हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गायक बीजे दोंदे नगरकर. आज या सुंदरशा ठिकाणी मी आलोय. तुम्ही बघू शकताय तो पाण्याचा झरा. हे बघा, हे बघा पाण्याचा झरा कसा झिरपतोय बघा, तुम्ही बघू शकताय. तर आज इथं ह्या येडेश्वरी मातेच्या मंदिरापाशी मी आलोय. चैत्र महिन्यामध्ये जिल्हा अहमदनगर, तालुका पारनेर आणि पारनेर तालुक्यामध्ये नावाजलेलं देवस्थान म्हणजे देसवडे गावातील श्री क्षेत्र येडेश्वरी माता. ह्या मातेच्या चरणावरती बघा मस्तपैकी जलगंगा. हे बघा जलगंगा वाहते कशी मस्त पाणी, पाण्याचे वातावरण तुम्ही बघू शकताय. ही जलगंगा आहे बघा, फार वरून पाणी टिपकतंय वरून. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, पूर्ण दाखवतो बघा. हे बघा पाणी कुठून येतंय बघा. त्या ठिकाणी बारामाही पण पाणी असतंय, मग पावसाळा असेल, हिवाळा असेल किंवा उन्हाळा असेल, किती कडाक्याचा उन्हाळा जरी असला तरी या ठिकाणी पाण्याचं झरा या ठिकाणी नेहमीच चालू असतं. आणि या ठिकाणी तुम्ही बघा ह्या देवीच्या चरणी हे बघा, हे वडाचं झाड पहा, हा अनेक वर्षापूर्वीचा वड आहे. मस्त अशी म्हणतात ना, वडाची पाहुणी गार सावली, तिथं रमली गरमली माझी येडामाई माऊली. हे बघा वडाचं झाड. मित्रांनो या ठिकाणी आलोय तर मनाला अगदी माझ्या प्रसन्न झालंय, कारण माझ्या मातेच्या चरणी हे बघा तुम्ही पायरी पण बघू शकताय, येडेश्वरी मातेची बघा पायरी. आता मी जातोय मंदिराकडे. हे बघा, हे बघू शकताय तुम्ही. बघा मी देवीच्या मंदिराकडे येतोय. बघा या ठिकाणी किती मनाला असं प्रसन्न वाटतंय बघा, खूप असं प्रसन्न वाटून राहिलंय, खूप असं चांगलं वाटायला लागलंय, बरोबर ना? तर खूप असं या ठिकाणी सुंदरसं वातावरण झालंय, पाण्याचंही ठिकाण झालंय. आणि हे बघा मंदिर. आता मी मंदिराकडं येडेश्वरी माता, येडेश्वरी माता ज्या देवी ज्या देवीनं पूर्ण जगावरती राज्य केलं, जगावरतीच नाही तर पूर्ण विश्वावर आपलं आसन बनवलं. जशी म्हणतो धरणी पाय ठेवायला जागा आणि आकाश पांघरायला तसं या देवीचं महत्त्व आहे. तर मित्रांनो, हे बघा ह्या देवीचं मंदिर. आता मी मंदिराच्या दिशेने प्रस्थान करतोय, माता माऊलीचं दर्शन घेतोय आणि आईला एकच मागतोय की माते, ज्यावेळेस मी तुझ्या मंदिरामध्ये येतो तर तुझे सगळे भक्त, हे बघा ह्या देवीचं मंदिर आहे, तुझे सगळे भक्त अगदी सुख समाधान सुख समाधानामध्ये असू दे. तिची खूप अपार कृपा आहे माते, खरंच तू मला दर्शन घेऊ द्यायचे. बोला राजा उदे उदे. हे बघा या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला ह्या देवीचा लय मोठा थाटमाट असतो, गजर घाट असतो. हे बघा देवीची पालखी, देवीची पालखी पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढल्या जाते आणि खूप असे आनंदानं भक्त तिला खांद्यावर घेऊन त्या पालखीचा जय जयकार करतात. साईडने पण तुम्ही बघू शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, देवी डोंगराच्या गाभाऱ्यात बसली. खूप असं या ठिकाणी विषय महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आवाजाचा बादशाह साजनजी बेंद्रे म्हणतात, जिथं गवळण वरती पाणी ग तिथं येरमाळ्याची राणी ग, अगं जिथं गवळण वरती पाणी ग तिथं येरमाळ्याची राणी ग, उमरा चांदीचा चांदणी पुज, अगं डोंगराला बी झालंय वजन असं घर हायडू तुझं, अगं डोंगराला बी झालंय वजन असं घर हायडू तुझं, अगं जिथं गवळण वरती पाणी ग तिथं येरमाळ्याची राणी ग, उमरा चांदीचा चांदणी पुज, अगं डोंगराला बी झालंय वजन असं घर हायडू तुझं. हे आकाशात हसावा मंडप असं काय परडीचा बाजार, अगं निराळी वस्ती तुझी ग देवा धर्माचा शेजार. चारी वाटाचा दरवाजा खुला, तिथं पाटच पेटती चुल, त्या चुलीवर भात शिज, साजनच झालंय चिजन असं घर हाय इडू तुझं, अगं डोंगराला बी झालंय वजन असं घर हाय इडू तुझं. धन्यवाद मित्रांनो. म्हणून सांगायचंय डोंगराला पण वजन झालंय असं घर आहे तुझं माते. चला मित्रांनो, माझं चॅनल तुम्हाला आवडतंय, माझा व्हिडिओ नक्कीच आवडल्यावर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.